महापालिका क्षेत्रात विविध प्राधिकरणांच्या मार्फत सुरू असलेले रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी चोवीस एप्रिल रोजी करून सर्व कामं वीस मेपर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार संपूर्ण घोडबंदर रस्त्याची पाहणी गुरुवारी आयुक्तांनी केली घोडबंदर रोडवरील बहुतांश कामं पूर्ण झाली असली तरी उर्वरित तीस में युद्ध पातळीवर पूर्ण करावी असे आदेश आयुक्तांनी दिले आहेत आता पावसाळ्याच्या आगमन होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने पोरबंदर रोड जे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्वात महत्वपूर्ण रस्ता आहे इथे पावसाळ्याच्या दरम्यान नागरिकांना अडचण नाही आली पाहिजे वाहतूक कोंडी नाही झाली पाहिजे वाहतूक सुरळीत असला पाहिजे सुरक्षित असला पाहिजे याच्या अनुषंगाने आपण सतत पाहणी करत आहोत मागचे महिनेही आपला विजिट इथे झाला होता आणि आजही एम एम आर डी ए मेट्रो डब्ल्यू डी ट्रॅफिक पोलीस ठाणे महानगरपालिकाची सर्व यंत्रणा याच्याबरोबर आपण एक एक इंच जागेची पाहणी केली आहे संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुख घाटपर्यंत इथे बऱ्यापैकी काम आपले कम्प्लीट होत आलेले आहे साधारणत एकतीस मे पर्यंतची आपण डेडलाईन आपण गृहीण धरला आहे ज्यामध्ये जे शिल्लक राहिलेले कामे आहेत साधारणतः दोन चार टक्के काम वेगवेगळे लोकेशनवर शिल्लक राहिले आहे तो करून घेण्याचं आपला नियोजन आहे सोबतच घोडबंदर रस्तेवर मान्सूनच्या दरम्यान वॉटर लॉगिंग नाही झाली पाहिजे पाणी नाही अडला पाहिजे याच्यासाठी सगळे जे ड्रेनेज आहेत सगळे कल्बर्ट्स आहेत तो क्लीन करण्याची कारवाई कंप्लीट करण्यात आली आहे अर्जरच्या कामामुळे काही ठिकाणावर नवीन ड्रेनेज आपण कन्स्ट्रक्ट करत आहोत तर नवीन ड्रेनेज आणि जुना ड्रेनेज हा कनेक्ट झाला पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करत आहोत बरोबरच त्याचे आपण आता कासर बडवलीचा जे फ्लाय ओव्हर आहे त्याचा काम कुठल्याही परिस्थितीत पाच जून पर्यंत कम्प्लीट होईल याचे सुद्धा सूचना आणि निर्देश माडियाला देण्यात आता दिला